आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अंमलदार चोरीच्या गुन्ह्यासंदर्भात आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून राणेनगर पाथर्डी फाटा परिसरात चोरीची ऑटो वापरली जात आहे. याबाबत वरिष्ठांना ही गोष्ट सांगितली असता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखेचे पवळू देवरे, राजेंद्र मोरे यांना बरोबर घेत परिसरातील सर्व्हिस रोडवर the click hotel समोर सापळा रचत ऑटो क्रमांक एम एच शून्य पाच डी एल तेरा अठ्ठावन्न हीच थांबवत रिक्षा चालक यश दत्तात्रय वाजे व एकवीस, राहणार सिडको, Nashik यास सदर रिक्षासह ताब्यात घेतले व विचारपूस केली असता त्याने डोंबिवली भागातून रिक्षा चोरल्याची कबुली दिली. सव्वा लाख रुपये किमतीची रिक्षा हस्तगत केली. पोलिसांनी आरोपीस व रिक्षास डोंबिवली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांकचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण, परवीन वानखेडे, शहर वाहतूक शाखेतील पोलीस हवालदार पवळू देवरे, पोलीस अंमलदार राजेंद्र मोरे आदींनी केली. akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.